माझं सोलापूर न्यूज चॅनल.
आगामी काळात विविध जाती धर्मांचे सण उत्सव, मिरवणुका व लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापूर शहर व परिसरात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहरात कायदा व सुव्यवस्था तसेच शांतता अबाधित राहण्याच्या उद्देशाने सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय अंतर्गत विजापूर नाका पोलीस ठाणे व सोलापूर ग्रामीण हद्दीतील सोलापूर तालुका पोलीस ठाणे हद्दीत सराईत गुन्हे करणारी गुन्हेगार महिला नामे शमा इब्राहिम शेख हिची हालचाल व कृत्यामुळे सदर भागातील रहिवाशी व व्यावसायिक यांना हानी पोहोचत असून सदर महिलेबद्दल त्यांच्या मनात भीती निर्माण झालेली आहे. तसेच सदर परिसरात राहणाऱ्या मुली व महिलांच्या जीवितास धोका उत्पन्न झाला आहे. तसेच त्या परिसरातील रहिवाशांमध्ये दहशत व असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे. सदर महिलेविरुद्ध शरीराविषयी अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे एकूण 2 गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे तिच्याविरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 56(1) अ ब प्रमाणे माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांचे आदेश पारित झाले होते. त्यास दिनांक 25 मार्च 2024 रोजी विजापूर नाका पोलीस स्टेशनकडून ताब्यात घेऊन सोलापूर शहर व उर्वरित सोलापूर जिल्हा व उस्मानाबाद जिल्ह्यातून 2 वर्षांकरिता तडीपार करण्यात आले आहे.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.